आणि आता एक अत्यंत महत्त्वाची अशी बातमी, जी बातमी पाहून तुमचा देखील थरकाप उडेल. मुख्यमंत्र्यांच्या Nagpur ची ही बातमी आहे आणि महत्त्वाची बातमी, Maharashtra च्या उपराजधानीला भयंकर असा धोका आहे. एका रात्री तिथे होऊ शकतं Nagpur शहर जळून खाक. Nagpur शहर अक्षरशः चितेवर जगतंय. Nagpur आतल्या आरा मशीन्सवर कुणाचंही नियंत्रण नाहीये. लाकडाच्या साठ्यांना त्यामुळे कधीही आग लागू शकते. 200 आरा मशीन्स बेकायदा या ठिकाणी आहेत. अग्निशमन दलानं त्यांना नोटिसा देखील बजावलेल्या आहेत. मात्र भुसा आणि लाकडांना आगी लागण्याचा धोका त्यामुळे अधिक वाढलेला आहे. पूर्व आणि मध्य Nagpur मध्ये आगीचा मोठा धोका आहे. इथे जर आग लागली तर Nagpur शहर पूर्णपणे खाक होऊ शकतं. Nagpur आतल्या या आरा मशीन्सवर कुणाचंही नियंत्रण नाही. अग्निशमन दलानं खरं तर यांना नोटिसा बजावलेल्या आहेत, मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. आणि आता एक अत्यंत महत्त्वाची अशी बातमी, जी बातमी पाहून तुमचा देखील थरकाप उडेल. मुख्यमंत्र्यांच्या Nagpur ची ही बातमी आहे आणि महत्त्वाची बातमी, Maharashtra च्या उपराजधानीला भयंकर असा धोका आहे. एका रात्री तिथे होऊ शकतं Nagpur शहर जळून खाक. Nagpur शहर अक्षरशः चितेवर जगतंय. Nagpur आतल्या आरा मशीन्सवर कुणाचंही नियंत्रण नाहीये. लाकडाच्या साठ्यांना त्यामुळे कधीही आग लागू शकते. 200 आरा मशीन्स बेकायदा या ठिकाणी आहेत. अग्निशमन दलानं त्यांना नोटिसा देखील बजावलेल्या आहेत. मात्र भुसा आणि लाकडांना आगी लागण्याचा धोका त्यामुळे अधिक वाढलेला आहे. पूर्व आणि मध्य Nagpur मध्ये आगीचा मोठा धोका आहे. इथे जर आग लागली तर Nagpur शहर पूर्णपणे खाक होऊ शकतं. Nagpur आतल्या या आरा मशीन्सवर कुणाचंही नियंत्रण नाही. अग्निशमन दलानं खरं तर यांना नोटिसा बजावलेल्या आहेत, मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. Nagpur मध्ये गेल्या आठवड्यामध्ये आगीच्या दोन मोठ्या घटना खरं तर घडलेल्या आहेत. त्यानंतर TV9 मराठीनं या आगीनंतर Nagpur शहरामध्ये रियालिटी चेक केला. कुठे कुठे आगीचा धोका आहे आणि का धोका आहे, किती धोका आहे आणि कोणाचा हा हलगर्जीपणा आहे, अशा वेगवेगळ्या गोष्टींचा आढावा आम्ही घेतलेला आहे. या रियालिटी चेकमध्ये Nagpur आतल्या आरा मशीनचा मोठा धोका आमच्या समोर आला. नागपूरकरांच्या जीवाशी सुरू असणारा हा खेळ अत्यंत भयंकर आहे. बघा तुमच्याही काळजाचा ठोका चुकवणारा हा TV9 मराठीचा स्पेशल रिपोर्ट.
नागपूरकरांनो सावधान, तुमच्या डोळ्याआड होतोय भयंकर हलगर्जीपणा. कधीही भडकू शकतो जीवघेण्या आगीचा भडका. कोण करतय तुमच्या जीवाशी खेळ? कोणाच्या आशीर्वादानं रचली गेलीये चिता?
राज्याच्या उपराजधानीत कसा बोंघळ कारभार चाललाय बघा. नागरिकांच्या जीवाशी बघा कसा खेळ केला जातोय. हा आहे Nagpur आतला लकडगंज परिसर. हा नागरी वस्तीचा परिसर सध्या चितेसारखा आहे. या लकडगंज परिसरात जवळजवळ 200 आरा मशीन्स चालवल्या जात आहेत. या आरा मशीन्समुळे इथल्या नागरिकांची सुरक्षा धोक्यात आली आहे ती अशी. या कारखान्यात अत्यंत ज्वलनशील असा भुसा आणि लाकडाची कोठार आहे. या ठिकाणी आग लागली तर काय होईल याची कल्पनाच न केलेली बरी, कारण आग विझवण्याची कोणतीही आधुनिक व्यवस्था इथं नाहीये की अग्निशमन विभागाचे नियम धाब्यावर बसवण्यात आले आहेत. आरा मशीन्स बिनधास्तपणे चालतायत.
शहरात अजूनही आरा मशीन्स असोसिएशन यांच्याद्वारे आम्हाला वेळोवेळी त्यांचे प्रतिनिधी येऊन भेटलेले आहेत, महापौर साहेबांना भेटलेले आहेत, आयुक्तांना भेटलेले आहेत आणि यावर काय तोडगा निघू शकतो याच्यावर सध्या विचार सुरू आहे.
याच लकडगंज परिसरात तब्बल 1 लाखांपेक्षा अधिक लोक राहतात. आग लागली तर त्यांचा काय होईल हा विचारच हादरवून सोडणार आहे. या आरा मशीन्स नियंत्रणाबाहेर गेल्यावर महापालिकेला जाग आली आणि अग्निशमन दलानं 200 आरा मशीन्स मालकांना नोटिसा बजावल्या.
लाईफ सेफ्टी आणि प्रॉपर्टीची सेफ्टी आणि जे ॲडजॉईनिंग प्रॉपर्टीला असलेला धोका हे लक्षात घेता आम्ही त्यांना सध्याच्या कायद्याप्रमाणे पूर्तता करण्यास सांगितलेलं आहे आणि त्या प्रकारचे नोटीस आम्ही त्यांना दिलेले आहेत.
एखादी आरा मशीन चालवायची असेल तर आधी वन विभागाचा परवाना घ्यावा लागतो. तो मिळवण्यासाठी अग्निशमन विभागाचं ना हरकत प्रमाणपत्र हवं. लकडगंज भागातल्या या 200 मशीन्सपैकी एकाही मशीन मालकानं परवान्याचं नूतनीकरण केलं नाही. कोणत्याच विभागाची परवानगी न घेता हा सगळा प्रकार लकडगंज परिसरात सुरू आहे. या प्रकरणाबाबत आम्ही टिंबर Maharashtra संघटनेच्या कार्यालयात जाऊन विचारणा केली, मात्र या प्रकरणावर कोणीही बोलायला तयार नाही. आता प्रशासन योग्य ती खबरदारी घेत नेमकी काय कारवाई करतं की भविष्यातल्या आपत्तीला जबाबदार तरी कोण असेल असं स्पष्ट करतं हे बघणं महत्त्वाचं.
आणि अशा ठिकाणी या 200 आरा मशीन्स आहे, शहराच्या मधोमध आहे आणि कोणालाही फायर ब्रिगेडचं परमिशन नाही. उद्या अनुचित घटना घडली, आग लागली तर जबाबदार कोण हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कॅमेरामॅन सुजित राठोडसह गजानन उमाटे, TV9 Marathi, Nagpur.